नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जवाई सासरवाडी चोरी करायला गेला आणि झटापटी जीव घेऊन गेला. ही घटना नाशिक जिल्ह्यातील असून टिंगरी या गावामध्ये घडली असून या गावात पगारे कुटुंबीय राहते. त्यांचा मेंढपाळाचा व्यवसाय करून ते हे कुटुंब आपला उदरनिर्वाह करीत असे. या कुटुंबामध्ये जयसिंग आणि देवसिंग हे दोन भाऊ एकमेकाच्या शेजारी राहतात. शाहीसिंग यांच्या कुटुंबामध्ये त्याची बायको विमल, मुलगा समाधान आणि त्याची पत्नी रेणुका, तर दुसरा मुलगा महेंद्र आणि त्याची पत्नी व पाच नातवंड असे एकत्रितरित्या त्या ठिकाणी राहतात. त्यांच्या घराशेजारी त्यांचा मोठा भाऊ देवसिंग लालसिंग पगारे हा आपल्या परिवारासह राहतो. दोघेही भाऊ मेंढपाळाचा व्यवसाय करतात. त्यांच्याकडे शंभर मेंढ्या असून टिंगरी गावामध्ये सटाणा तालुक्यातील अराई गावामध्ये राहणारा मोहन पव पवार हा टिंगरी या गावामध्ये नेहमी ये जा करीत असतो, कारण तो या गावचा जवाई आहे. तो टिंगरी गावामध्ये त्याचे सतत येणे जाणे असल्याने शायसिंग पगारे हा त्याला ओळखत होता. मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास देवसिंग लालसिंग पगारे हा नेहमीप्रमाणे त्याच्या मेंढ्या घेऊन चारण्यासाठी घरातून निघाला होता. आपला भाऊ देवसिंग हा मेंढ्या घेऊन पुढे गेल्यानंतर त्याच्या थोड्याच वेळात त्याचा मोठा त्याचा भाऊ जयसिंग हा देखील आपल्या मेंढ्या घेऊन चारण्यासाठी टिंगरी गावापुढे असलेल्या डेरमाळ डोंगराकडे गेला. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास शायसिंग हा मेंढ्यांना जंगलात पाणी पाजण्यासाठी घेऊन गेला असता त्याला मोहन पवार व त्याच्यासोबत त्याचा मित्र अभिषेक वाघ हे दोघे एका झाडाच्या आडोशाला बसलेले दिसले. त्याचे लक्ष शायसिंगकडे गेल्यावर त्यांनी त्याच्याकडे तंबाखूची पुडी मागितली. ती पुडी त्यांना देऊन शायसिंग पुढे निघून गेला. थोडे पुढे गेल्यावर त्याने पुन्हा मागे वळून पाहिले तर ते दोघे अजूनही झाडाच्या आडोशाला कोणाला दिसू नये अशा अवस्थेमध्ये बसलेले त्याला दिसले. त्या दोघांचे तसे वागणे शायसिंग याला संशयास्पद वाटले. सायंकाळचे सहा वाजले होते. शायसिंग हा आपल्या मेंढ्या घेऊन घरी परत निघाला असता वाटेमध्येच त्याला त्याचा पुतण्या युवराज हा भेटला. त्याने शायसिंग याला विचारले की माझे वडील अजून घरी आले नाही. तेव्हा शायसिंग याला आश्चर्य वाटले, कारण देवसिंग हा त्याच्या आधी मेंढ्या चारण्यासाठी घरातून बाहेर पडला होता आणि जंगलामध्येही तो त्याच्या नजरेस काही पडला नव्हता. थोडा वेळ शायसिंग आणि त्याच्या पुतण्या युवराज यांनी देवसिंग याचा शोध घेण्यास त्या ठिकाणी सुरुवात केली, पण तो कुठेही मिळून न आल्याने ते त्या गावचे पोलीस पाटील यांच्याकडे गेले आणि देवसिंग याच्याबाबत त्यांनी त्यांना माहिती दिली. पोलीस पाटील यांनी या घटनेबाबत पोलिसांना कळविले. त्यानंतर देवसिंग याचा शोध त्याचा भाऊ शायसिंग व पुतण्या युवराज व गावातील त्यांचे काही नातेवाईक घेत होते. शोध घेता घेता ते सर्वजण टेंभे गावाजवळ आले असता त्यांना मोहन पवार व अभिषेक वाघ हे दोघंजण देवसिंग याच्या मेंढ्या घेऊन जात असताना त्यांना दिसले. त्यावर या सर्वांनी त्या दोघांना हाका मारून थांबवण्यास सांगितले. तेव्हा ते दोघेही तेथून पळून जाऊ लागले. यामध्ये मोहन पवार हा पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला, पण त्याच्यासोबत असलेला त्याचा मित्र अभिषेक वाघ याला युवराज पगारे याने पकडले. त्या दरम्यान या घटनेची माहिती जायखेडा पोलीस ठाण्यात दिल्याने जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस पथक त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी घटनेबाबत शायसिंग पगारे आणि त्यांच्यासोबत असलेल्या लोकांना विचारले असता त्यांनी दुपारपासून जे काही घडले त्याबाबत सांगितले आणि आम्ही पकडलेल्या या इस्माने आणखी एका इस्मासोबत भाऊ देवसिंग याच्या मेंढ्या चोरून नेताना आम्ही त्यांना पकडल्याचेही पोलिसांना सांगितले. पोलिसांनी पकडून ठेवलेल्या इस्मास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अभिषेक रामदास वाघ, राहणार सटाणा असे सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सांगितले की त्याचा मित्र मोहन पवार, राहणार अराई, याला पैशाची गरज होती. टिंगरी हे गाव त्याची सासरवाडी असल्याने व गावातील काही लोक मेंढ्या चारण्यासाठी डोंगराकडे जातात अशी माहिती त्याला असल्याने सदर मेंढ्या चोरून घेऊन जाऊ असे आमचे ठरले होते. त्याप्रमाणे आम्ही दुपारच्या सुमारास टिंगरी गावच्या जंगलामध्ये आलो. तेथे एक व्यक्ती मेंढ्या चारत होता. त्याच्या काही मेंढ्या सायंकाळी चार वाजता आम्ही घेऊन जात असताना त्याच्या लक्षात आले. तेव्हा तो आम्हाला मेंढ्या घेऊन जाण्यास विरोध करू लागला. तेव्हा <coughs> तेव्हा मोहन पवार याने त्याच्यासोबत मारहाण केली. मी त्या व्यक्तीला पकडून ठेवले होते व मोहन याने त्याच्या तोंडावर व डोक्यावर दगडाने मारून त्याचा गळा दाबला व त्या झटापटीत तो व्यक्ती मरण पावला. त्यानंतर पोलिसांनी अभिषेक वाघ याला देवसिंग याचा मृतदेह कोठे आहे असे विचारले असता त्याने टिंगरीचे जंगलात पडलेला देवसिंगचा मृतदेह त्या ठिकाणी जाऊन दाखविला. देवसिंग याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या कानातून रक्त निघत निघाले असल्याने तसेच उजव्या गालावर चपलेले दिसून आले. मोहन पवार व अभिषेक वाघ हे दोघेही राहणार अराई, तालुका सटाणा यांनी देवसिंग यांच्या मेंढ्या चोरून नेण्यासाठी देवसिंग पगारे याला क्रूरपणे मारहाण करून त्याला जीवे ठार मारले. या प्रकरणी जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.